मैत्रिणींनो, खरवस म्हटलं की बऱ्याच जणांना आवडतो बरं का. आज आपण पारंपरिक पदार्थ बनवतोय ते म्हणजे खरवसाचे लाडू. खरवस बनवा किंवा त्याचे लाडू बनवा, बनवण्याची पद्धत मात्र एकच आहे बरं का. हे लाडू अगदी मौसूद होतात, तोंडात टाकताच विरघळतात. चिकाच्या दुधापासून आज आपण बनवतोय. मग इथे जे मी चिकाचं दूध घेतले ते गाईच्या चिकाचं दूध घेतलेलं आहे. आता बऱ्याच जणांना शहरामध्ये हे भेटतंच असं नाही, परंतु गावाकडे प्रत्येकाला हे भेटतंच. आम्ही दिवाळीच्या सुट्टीला गावाकडे आलो आणि मला ते चिकाचं दूध भेटलं. गाईच्या ते चिकाचं होतं, परंतु ठीक आहे, आवडतं म्हटल्यानंतर मग चला म्हटलं आज लाडू बनवूया. हे लाडू बनवून मी जाताना घेऊन जाणार होते आणि संपूर्ण रेसिपी जी आहे ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावी. मैत्रिणींनो, मौसूद होतात, पेढ्यापेक्षाही छान असे चवीला लागणारे आहेत आणि घरगुती बनवलेला पदार्थ कोणताही चवीला छान लागतो. तो हा पदार्थ जो आहे तो पारंपरिक आहे. गूळ घालून खरवस बनवतात किंवा साखर घालून chikache laddu किंवा बर्फी बनवतात आमच्याकडे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे जे आहे जे ते चिकाचं दूध आहे. आता मी मोजून नाही घेतलेलं, मला भेटलेलं होतं. चला म्हटलं पटकन आपल्याला लाडू बनवायचे आहेत, कारण आजच आम्ही गावावरून निघणार होतो आणि वेळ कमी होता. गॅसवरती पातेलं ठेवलं, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि एका पातेल्यामध्ये चिकाचं दूध घातलं आणि हे शिजण्यासाठी ठेवलेलं आहे. झटपट बनवायचं असेल तर कुकरमध्ये बनवू शकता. पंधरा वीस मिनटं हे आपल्याला शिजू द्यायचं आहे. ही माझी राधा, खरं म्हणजे तिचं नाव राधा नाही बरं का, मी लाडाने तिला म्हणते आणि ही कॅमेरासमोर येत नाही. चला म्हटलं थोडंसं शूट केलेलं होतं तर तिला दाखवावीच, पण ती काही समोर आलीच नाही. आणि आपला चिक शिजतोय तोपर्यंत म्हटलं बाकीची कामं संपवावी ते. आणि वीस ते पंचवीस मिनटं हा चिक शिजू दिला, थोडासा थंड होऊ दिला, जास्त थंड झालेला नाही, परंतु माझी पण गडबड चाललेली. चला म्हटलं तर थोडासा आपल्याला किसून घ्यायचं आहे, कारण तर त्याचे लाडू बनवायचे होते म्हणून. मैत्रिणींनो, यामध्ये साखर घातलेली नाही, साखर न घालता हा शिजवून घेतलेला आहे बघा. आणि नंतर आपण त्यामध्ये किसून घेतल्यानंतर पाक ज्यावेळी बनवतो त्यावेळी साखर घालणार आहे. यामध्ये काहीही घातलेलं नाही, चिकाचं दूध फक्त पातेल्यामध्ये ओतलेलं आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ओतून शिजवून घेतलेलं आहे. कुकरची शिट्टी जर करायची म्हटलं तर तीन शिट्ट्यामध्ये हा पटकन शिजतो, परंतु मला कसं मी सासरी आलेली आहे आणि मला प्रत्येक गोष्ट सापडतेच इथं असं नाही, त्यामुळे पटकन होण्यासाठी मी पातेल्यामध्ये ठेवला. आणि मला ज्या कुकरमध्ये शिजवायचं होतं तो कुकर सापडत नव्हता, परंतु मैत्रिणींनो हा कुकरमध्ये झटपट शिजतो. आता पटकन हा किसून घेते, थोडासा गरम होता त्यामुळे चटके बसत होते, परंतु माझी पण गडबडच चालू होती बघा, कारण मला हे जाताना लाडू बनवून घेऊन जायचे होते. हाताला थोडंसं भाजत होतं आणि हा किसणीने छान असा किसून घ्यायचा. मैत्रिणींनो, ही सासूबाईंची किसणी आहे बरं का. पूर्वी ना अशा किसण्या असायच्या, आता प्रत्येक म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये स्टीलच्या आलेले आहेत, परंतु ही सासूबाईंची जुनी किसणी आहे. आणि यानं जर खोबरं किसलं ना, छान असं लांब खोबरं, छान असं खोबऱ्याचा खीस पडतो आणि त्यांना ते आवडते, त्यामुळे तीच वापरतोय बघा आम्ही अजून.
जुने जे होते वस्तू होत्या ते खूप छान होत्या आणि आता ते आपल्याला पाहायला पण मिळत नाहीत, परंतु छान आहे बघा. ही किसणी जी आहे ती छान आहे. थोडेसे हाताला चटके बसले, परंतु काही गडबडीत हा मी छान असा याचा किस बनवून घेतलेला आहे, म्हणजे किसून घेतलेला आहे. आता सुरुवातीला चिकाचं दूध मोजून घेतलं नव्हतं म्हणून तुम्हाला ही ट्रिक सांगते. आता जेवढा किस आहे त्या अंदाजाने आपल्याला साखर घ्यायची आहे. आता हा दोन पातेलं तर भरलेला बघा, मी एका पातेल्यानं मोजून घेते. लहान आकाराचं पातेलं घ्यायचं किंवा मोठं भांडं घ्यायचं, त्यानं मोजायचं. आणि आपण जर एक वाटी किस असेल तर पाऊण वाटी साखर घालणार आहोत. आता इथे दोन पातेले माझा किस भरलेला आहे, तर दीड पातेलं तर त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. अंदाज अगदी अचूक आहे मैत्रिणींनो. कमी गोड बनवायचे होते, जास्त गोड जर असेल तर खावंच वाटत नाही. आणि दोन पातेली हा किस भरलेला आहे, एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतला, कारण आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. म्हणजे यामध्ये साखर घालायची आणि यांच्या थोड्याशा ओलसरपणामध्ये साखर विरघळते, ज्या पाणी घालायची गरज नाही. मी इथे साखर मोजून घेते. आता जेवढी डब्यात होती तेवढी ओतली, आणखी आपल्याला अर्ध पातेलं यामध्ये साखर घालायची आहे बघा. थोडीशी वेलची पूड घालायची, नंतर वरून थोडंसं जायफळ किसून घालायचं आणि हे गरम करण्यासाठी ठेवायचं. साखरेला छान असं पाणी सुटतं आणि त्याचा एकजीव होतो. डब्यातली साखर आणण्यासाठी जाऊबाई गेलेत, त्या साखर घेऊन येईपर्यंत मी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवते आणि वरून थोडीशी साखर घालते. म्हणजे अजून अर्ध पातेलं आपल्याला साखर घालायची आहे. म्हणजे साधारणतः दोन पातेली जर हा किस भरला असेल तर दीड पातेलं आपल्याला साखर घालायची आहे बघा. अंदाज अचूक आहे, यापेक्षा कमीही वापरू शकता, परंतु जास्त वापरू नका, जास्तच गोड होतील आणि जास्त गोड पदार्थ खावासा वाटत नाही. मैत्रिणींनो, माझी इथे आता मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. चिक्काचं कसं किस आहे तो ओलसर असतो, त्यामुळे साखरेला पटकन पाणी सुटतं आणि एकसारखं हलवत राहायचं म्हणजे तळाशी करपणार नाही. पातेलं थोडंसं हलकं होतं, परंतु मोठं भांडं मला हेच सापडलं, त्यामध्येच मी बनवायला घेतलेलं आहे. एखादी जाडबुडाची कढई घ्या, म्हणजे तळाशी चिकटणार नाही. आजच मी सासरी आलेली, म्हणजे माहेरहून येताना चिकाचं दूध घेऊन आलेली आणि आजच मला मुंबईसाठी निघायचं होतं, म्हणून माझी ही गडबड चाललेली बघा. आता मला ते बनवून तर घ्यायचे होते, वेळ कमी होता, म्हटलं पण जाऊ देत, कारण दूध इथंपर्यंत घेऊन येईपर्यंत खराब होणार, त्याचे जे लाडू बनवले तर ते खराब होणार नाहीत. छान असं हलवून घेते, म्हणजे साखरेला पाणी सुटेल. डब्यातली साखर संपलेली, पुन्हा साखर आणली, अर्ध पातेलं त्यामध्ये साखर घातलेली आहे बघा. आणि हे उलातनं जे आहे ते पण लोखंडी आहे बघा. पारंपरिक जे जुने जे वस्तू आहेत माझ्या घरामध्ये किती आहेत बघा. ज्यावेळी मी रेसिपी बनवत असेल त्यावेळी एक एक वस्तू तुम्हाला पाहायला नक्कीच मिळेल. परंतु मी गावाकडे येते चार नाही तर आठ दिवसासाठी येते, सुट्टी जशी असेल तसे. हे भाकरीसाठी वापरतात बघा त्या, आणि त्यांना त्याची सवय झालेली आहे. मला थोडंसं हातामध्ये कसं प्रत्येक भांडं हे आपण जे वापरतो त्याची सवय होते, आणि त्यांना ते भाकरी ज्यावेळी उलटतात त्यावेळी हेच उलटणं वापरतात. लोखंडी पूर्वीच्या काळीचं हे आहे बघा.
एकसारखं छान असं मिक्स करून घेते, म्हणजे साखरेला पाणी सुटेल. आणि याचा आता आपल्याला पाक बनवायचा आहे. पाणी घालायचं नाही, अंगचं पाणी जे आहे ते आटू द्यायचं. ज्यावेळी पाणी पूर्णपणे आटलं जाईल त्यावेळी याचा पाक छान असा बनतो. साधारणतः पंचवीस ते तीस मिनटं मला पाक होण्यासाठी लागलेले आहेत. हाय फ्लेमवरतीच माझं हे काम चालू होतं, अधूनमधून सारखं मी हलवत होते कारण तळाशी लागू नये म्हणून. मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेमवरती तुम्ही ठेवू शकता, परंतु मला गडबड असल्यामुळे हाय फ्लेमवरतीच याचा पाक बनवून घेतलेला आहे. पाक होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण हे बघा किती पाणी सुटलं, हे पाणी पूर्णपणे कमी होणार, नंतर त्याचा पाक व्हायला सुरुवात होणार. मैत्रिणींनो, वेळ जरी लागला तर काही जे पदार्थ असतात खूप छान असे चवीला लागतात आणि ते नेहमीच भेटतात असं नाही. चिकाचं दूध हे नेहमीच भेटतं असं नाही आणि ज्यावेळी भेटतं त्यावेळी आम्ही गावाकडं असतो असंही नाही. त्यामुळे मला इतका आनंद झालेला बघा, कारण माझ्या मुलीला chikache laddu खूप आवडतात आणि मला ते बनवायचे होते आणि जाताना घेऊन जायचे होते. आवडीचा पदार्थ बनवताना कंटाळा येत नाही, तसा मलाही कंटाळा आला नव्हता. आणि वीस पंचवीस मिनटं मी असं एकसारखं हलवत राहिली. अजून पाणी किती सुटले बघा, अजून पाणी ते कमी झालेलं नाही. म्हटलं लाडू बनवणारच आहे तर तुमच्यासोबत ही रेसिपी जी आहे ती शेअर करावी, कारण मी चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ जे अपलोड केलेले आहेत यामध्ये चिकाच्या लाडूची एकही रेसिपी नाही, म्हणून मी कॅमेरा साईडला ठेवलेला आणि हे माझं पदार्थ बनवायचं काम चालू होतं बघा. थोडंसं पाणी कमी झालेलं आहे, आता पाक होऊ द्यायचा आहे बघा. आणि हातावरती असं थोडंसं मिश्रण घेतलं की तुम्हाला चिकट लागलं त्याची तार बनते बघा. अजून असं साखरेसारखं रवायला लागतं, त्यावेळी आपल्याला गॅस बंद करायचा असतो. अजून चिकटपणा अजिबात नव्हता, म्हणजे हे पाणी ज्यावेळी पूर्णपणे आटतंय तोपर्यंत चिकटपणा काही तुम्हाला इथे जाणवणार नाही. हातावरती थोडंसं मिश्रण घेतलं ना, थोडंसं थंड झालं की साखर जमा झाल्यासारखं थोडंसं तुम्हाला हातावरती दिसेल आणि पूर्णपणे चिकट असं ते मिश्रण झालेलं दिसतं. त्यावेळी आपण गॅस बंद करायचा असतो. हे बघा, तीस ते चाळीस मिनटं एकसारखं हलवून घेतलेलं आहे, त्यामुळे कुठेही तळाशी तुम्हाला करपलेलं दिसत नाही. त्याचा रंग अजिबात मी बदलू दिलेला नाही. गाईचं चीक असल्यामुळे तुम्हाला थोडंसं पिवळं वाटत असेल, परंतु कुठेही करपलेलं नाही. एकसारखं हलवून घेतल्यामुळे तळाशी लागलेलं नाही किंवा करपल्यासारखंही दिसत नाही. पूर्णपणे मिश्रण कोरडं झालेलं आहे. आपला पाक तयार आहे. आणि हे बघ, आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थंड होऊ द्यायचं. एका परातीला तेल लावायचं किंवा तूप लावायचं. तुम्हाला दाखवते किती चिकट असं झालेलं आहे आणि तो पटकन पाक झालेला आपल्याला लक्षात येतो बघा. हे आता गरम आहे त्यामुळे ओलसर दिसते. एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्ही बर्फी बनवू शकता अशा पद्धतीने प्लेटमध्ये काढून पसरून घेऊन थोडंसं थापून घेऊ शकता किंवा लाडू वळून घेऊ शकता. थंड होईपर्यंत थांबायचं आहे आणि नंतर लाडू वळायचे आहेत. हे मिश्रण जे आहे ते गरम आहे. हातामध्ये थोडंसं घेतलं की आपल्याला मुटका वळला की याचे लाडू छान असे बनतात बघा. यामध्ये थोडीशी जा जायफळ किसून घातलेलं आहे, वेलची पूड घातलेली आहे. मिश्रण थंड होऊ दिलेलं आहे बघा.
आणि आता अजून थोडा वेळ थंड होऊ दिलं ना तर छान लाडू वळता येतात. परंतु मैत्रिणींना मी सुरुवातीला सांगितले की माझी गडबड थोडीशी चालू होती, त्यामुळे मी लवकरच हे लाडू बांधायला घेतलेले आहेत. आणि थोडेसे तुम्हाला ओलसर दिसत असतील, परंतु लाडू वळल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छान असे कोरडे झालेले आहेत. थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने गोलाकार बनवून घ्यायचे. लाडू तर वळलेले आहेत बघा. एक लाडू बनवून झाला, तो एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सर्व लाडू अशाच पद्धतीने बनवून घेते. मैत्रिणींनो, म्हशीचं चीक ज्यावेळी वापरतात त्यावेळी पांढरे शुभ्र तुम्हाला लाडू दिसतात. हे गाईचं चिकाचं लाडू असल्यामुळे तुम्हाला थोडेसे पिवळे दिसतात, कारण गाईचं दूध जे आहे ते पिवळं असतं, त्यामुळे तुम्हाला रंग असा पिवळा दिसत असेल. चव खूप छान लागते. आणि तुम्हाला जर चिकाचं दूध जर भेटलं तर या पद्धतीने लाडू बनवा किंवा बर्फी बनवा. खरवस कसा बनवायचा तीही रेसिपी मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. चिकाच्या दुधाचा गूळ घालून केलेला खरवस खूप छान चवीला लागतो, आवडतोही, परंतु तो पदार्थ कसा आहे जास्त दिवस टिकणार नाही म्हणून मी लाडू बनवून घेतलेले. लाडू तर बनवून झालेले आहेत आणि थोडेसे थंड झाले की ते तुम्हाला थोडेसे ते कोरडे झालेले दिसतील. अजून कसं थोडेसे ओलसर होते, परंतु तसेच मी बांधायला घेतलेले. आणि हे बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर लाडू थोडेसे तुम्हाला पांढरे शुभ्र दिसतात बघा, कोरडे झालेले आहेत आणि लाडू किती मऊसूद झालेले आहेत बघा.